क्षेत्रात किती बंधारे बांधलेले आहेत बघा. उजनीच्या क्षेत्रात बंधारे आहेत आजही. सात सात हजार कोटी रुपयाचा प्रोजेक्ट निर्माण करत असताना शंभर सव्वाशे रुपयाचे बंधारे बुडीत क्षेत्रात गेले तरी काही फरक पडत नाही. बहुउद्देशीय प्रकल्प असला तरी या प्रकल्पाची आपण आजच काही सांगू शकत नाही आणि प्रखर विरोध सुद्धा नाही. आपल्याला आज फक्त सर्वांना एका संघटित आणि शिस्तीच्या स्वरूपामध्ये आपल्याला या ठिकाणी विरोध करावा लागेल. विरोध करते वेळेस आपल्याला केवळ माणसं गोळा करणे तर आपला दबाव निर्माण करण्यासाठी समुदाय जमा करावाच लागेल, पण काही मोजके लोक घेऊन आपल्याला लढाई करते वेळेस नंबर एकला आपल्याला प्रशासकीय माहिती काढण्यासाठी प्रशासकीय लढाई करावी लागेल. नंबर दोनला आपल्याला कायदेविषयक सल्ला घेण्यासाठी आणि कायद्याच्या मार्गाने आपला रद्द करण्यासाठी प्रकल्प कायदेविषयक समिती निर्माण करावी लागेल. अर्थ लागणार म्हणजे पैसा लागणाऱ्यासाठी अर्थविषयक समिती निर्माण करावी लागेल. आपल्या केलेल्या कार्यक्रमाला, आपल्या संघर्षाला प्रचार आणि प्रसार करण्यासाठी एक प्रसिद्धी समिती स्थापन करावी लागेल. सर्वसामान्यांना जनसंख्या वाढवण्यासाठी आपल्याला जनसंघर्ष जनसंपर्क समिती स्थापन करावी लागेल. ह्या वेगवेगळ्या समित्याच्या माध्यमातून संघर्षमय स्वरूपात शिस्तीत आणि योग्य मार्गाने लढा उभारला तर देशातला कुठलाच लढा अयशस्वी होत नाही. आपले मागचे सर्व लढे यशस्वी झालेले आहेत. गरज आहे आपल्याला पेटण्याची आणि स्वतःच्या हातामध्ये पेन आणि लेखणी घेऊन.
सर्व शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती आहे, सर्वांनी.